लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज या महायुतीच्या यशामध्ये अनेक लोकांनी मदत केलेली आहे आणि मग गाणं काय जाते वरती तर असं कसं होईल लोकांनी इतकं मतदान केलं सगळा लाईट बिल माफ झालेला शेतकरी हे काय तुमच्या बाजून येईल का लाडक्या बहिणीच्या खात्यावरती भाऊबीज झाली ही लाडकी बहीण तुमच्या बाजून येईल का पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं साडेआठ हजारानं पोलिस पाटील त्यांचे नातेवाईक तुमच्या बाजून येतील का कोतवालाला तुम्ही एक रुपयाची वाढ दिली नाही साडेसात हजार रुपये पहिल्यांदा वाढवलं नंतर दहा टक्के वाढवलं कोतवाला जे पै पाहुणे तुमच्या बाजून येतील का आमच्या बाजून येतील अंगणवाडी ताईंनी किती वेळा आजार मैदानावरती मोर्चा काढला आपल्या सरकारनं त्यांचं मानधन वाढवलं मदतनीस्ताईंचं मानधन वाढवलं रोजगार सेवक डोकं आपटून आपटून दमले त्यांना काहीच नव्हतं आठ हजार रुपयेचं मानधन चालू केलं आपल्या सरकारनं शिक्षणसेवक जिथं आमची गरीबाची मुलं शिकत आहेत त्यांचं मानधन वाढवलं कंत्राटी ग्रामसेवक एखादा नाही हा विषय हा विषय खूप मोठा आहे ओबीसी पूर्ण ताकदीनं या सरकारबरोबर राहिला आहे पूर्ण क्षमतेनं आदिवासी मागासवर्गीय गरीब मराठा समाज इथला या राज्यातला तरुण या राज्यातला कष्टकरी आता गावातले सगळे फिडर सोलरवरती यायला लागलेत कामं चालू झालेत सकाळी सातला लाईट येणार संध्याकाळी सातला ला जाणार रात्रभर जो शेतात जाणार शेतकरी तुम्हाला मतदान देईल का हे खूप मोठं काम या महायुतीचं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून लोकांनी इतकं भरभरून मतदान केलेलं आहे एकशे पंचवीस प्रकल्पांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली जलसंपदा खात्याच्या आणि जयंत पाटलांनी दिली ती पाच प्रकल्पाला किती पाच प्रकल्पाला माहिती घ्या तुम्ही अडीच वर्षामध्ये पाच प्रकल्पाला पाण्याच्या मंजुरी दिली जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना आणि माझा नेता देवाभाऊ असताना एकशे पंचवीस आता ती लोकमत कोणाला देतील नाना पटोलेला लोक लोक देतील शरद पवारांना ती इथं उद्धव फेसबुकवर बसून देतील का हा साधा विचार करा ना अनेक झोपडपट्टी धारकांची घरं त्यांनी कायम करून दिली अरे एक ना अनेक विषय आहेत लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका